हाय नमस्कार सगळ्यांना. चला आज काय सकाळपासून व्हिडिओ नाही, एक झालं की एक आवरून हे करून ठेवलं. आणि आम्ही आता काय बेत करतोय तुम्हाला ती पण दाखवते. हो का, छान अशी स्वीट कॉर्न मका आहे, ह्याला स्वीट कॉर्न मका म्हणतात, गोड मका आहे ही. इकडे शुभ्रा पण खातीये चगळून चगळून. इकडे ही आहे. तर काय वाटतंय मग, काय वाटतंय?
कसं वाटतं का?
काय नाही, चांगलं वाटतंय.
हा काय काय चालल्यात लाड बाबा? स्वीट कॉर्न मका काय, कॅडबरी काय, बिस्किट काय, मॅगी काय है.
हम्म.
तर हा
चिकन राहिलं, चिकन राहिलं.
शुभ्रा पण खातीये.
हा तर सगळं चाललंय बनवायचं. हो का, इकडं मस्त अशी मका आहे, ती भाजायची आम्हाला. शुभ्रा इकडे खेळती हो का,
ओके ओके, ऐ ऐ, इकडे बघ, इकडे बघ.
हसती. इकडे पप्पा पण आहे तर खेळात ती. काय तो कॅडबरी पप्पाकडे तो तो
हम्म.
खांबा कशी लागते, गोड आहे. शुभ्राला पण खायची आहे. हम्म धर. चला तर खूप गोड आहे मस्त अशी.
हम्म, गोड आहे.
त्याला अजून भाजायचंय, भाजल्यानंतर न खायची. तोपर्यंत ठेवते इथं. मम्मीचं चाललंय बाहेरचं काम आवरून घ्यायचं, नंतर न ते आवरायचं. मग कण मका भाजायची, मग नंतर न स्वयंपाक झाले. आज चार पाच वाजून गेले, सहा वाजले ते, सहा वाजून पंधरा मिनिटं. शुभ्राचं लाड तका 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 chocolate, strawberry chocolate, Cadbury Cadbury strawberry chocolate है.
हम्म हम्म मग काय, मग नको वेळ लाड कराय, कवा तरी येते वर्षात एकदा.
हा किती लाड <laughs> नको आहे लाड.
थांब, काढू द्या,
वर्षात नवय आता सहा महिन्यात ना आलोय की.
काढून देतो, काढून
मग काय, हाय हाय बारकी तेवढीच म्हणून करतोय लाड.
हम्म काय काय आणलंय खायला तिला? <laughs> नात या बारकी होय.
हम्म उद्या दोन चार झाल्यावर कुठला तिचा लाड.
<laughs>
<laughs> दीदीचं व्हायलं, भयाचं व्हायलं, पिंकीचं व्हायलं, मग काहीच नाही, हिचा लाडच नाही मग.
सगळ्यांचं <laughs> पहिली पण ती लाड, तिचाच लाड राहणार,
हे काढून देऊ, काढून
मग काय,
कारण की ती पहिली नात आहे. नंतर ना माझी मोठी बहीण पण आहे आणि छोटा भाऊ पण आहे ना, तर ते अजून त्यांचं लय लांब आहे.
हम्म
आणि शुभ्रा आमची पहिली आहे. होय शुभ्रा, काय अगं शुभ्रा
चहा करायचं का तुम्हाला?
करायचंय का चहा? होय. ही खाल्ल्या आता का मका भाजायचे बेत चालू आहे तिकडं. मका पण भाजून छान अशी खूप म्हणजे खूप चांगली लागती. पण तिला आमची आमचीच तिकडली कणस आवडतात. मी आणल्या होते लक्ष्मी मोहर मांडायला दोन तीन, तीच तिनं सकाळी भाजली होती. होय तो का त्यात ताटात आहे का
ती चांगली लागते चवीला, ही नाही ती लागत. ही लय टचा टचा करते.
गोड आहे इथं ती.
हम्म
ही आम्ही आणलेली होत, तिने भाजली होती खाऊन खाऊन एवढे राहिले.
हम्म
तर ही स्वीट कॉर्न ही मला तर लय आवडती.
हम्म आम्ही तर ही मोडा गेला, भुका लागली हीच खातो कणसं असते.
हो का <laughs> गोडच होय. आणि गोड आहे, नुसती खाल्ली तरी गोड लागते ते मस्त अशी.
हम्म गौरी मा वहिनी
इथनं समोरूनच आणल्यात आम्ही वरच्या रानात इथं आहे का नाही, तिथनं आणल्या ते कणसं.
हम्म.
ती आता भाजायला चालल्यात, ती छान अशी भाजून खायची. आणि मग नंतर न चहा, नंतर न स्वयंपाक, हळूहळू स्टेप बाय स्टेप. काय
बाई, आणखी घरात हांडा.
बाय बाय. चला बाहेर असं मस्त वातावरण. शुभ्रा काय घरात राहीना, रडतीये त्याच्यामुळं इकडे आले मी. इकडं गुरं हे असतात असं. तर छान अशी गा थंड वारा सुटलाय, नदीचं का इथलं वातावरण आणि छान असं वारा. कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि एक जण म्हणलं ताई तुमच्या ह्यांचं शेत दावा, तर आपण शेत दावण्याचा पण तुम्हाला प्रयत्न करणार आहे. शेतात केळी आहे आणि इथं पण काहीतरी आहे, मला माहित नाही, पण आपण बघून येऊ एकदा. तर असं द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. Bye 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 bye. हम्म आंबा गवत खाती हो का? आंबा खाते गवत. Bye bye.